हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी म्हटलं आज ना आजची सकाळची सुरुवात ना देवपूजापासून करावी. मस्तपैकी माझी सकाळ सकाळी अशी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर ना घरामध्ये खूप छान असं वातावरण वाटतं बरं का. आणि मी तुळशीला पाणी वगैरे घालून दारात रांगोळी पण काढून झाली आणि मी आता भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि चपाती बी म्हणजे बनवल्या, पण चपाती बनवताना मला व्हिडिओ मी करायचं राहूनच गेलं. आणि इकडे मी भाजी पण बनवलेली आहे, वांग्याची सुकी भाजी बनवली. आणि मस्तपैकी आता त्याला ना शेंगदाण्याचं कूट टाकून आणि मीठ वगैरे टाकून असं वाफायला ठेवलेलं आहे. आणि तेवढी काही मी रेसिपी त्याची अपलोड केली नाही. आणि शौर्यचं चाललेलं आहे बघा इकडं सकाळीच ना, त्याला मॅडमने त्याच्या टीचरने सांगितलं आहे की त्याला ॲक्टिव्हिटी बनवून आण म्हणून. त्यानं ना असं बघा सगळ्या अशा डाळीच्या ना त्याला ॲक्टिव्हिटी बनवायच्या आहेत. खूप छान असं ट्रायंगल आणि सर्कलला असं त्याने ना डाळ चिटकून आणायला सांगितलं आहे स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी त्याला, म्हणून तो स्वतः बनवतोय. खूप छान असं बनवलं बरं का. आणि सकाळी सकाळीच ना त्याला आवडते बरं का असं होमवर्क वगैरे काही सांगितलं तरी करायला. आणि आम्ही आता फायनली फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे झाली, शौर्यला मी आवरलं, रेडी केलं आणि आम्ही आज जाणार आहोत माझ्या ताईच्या गावी. म्हटलं तिथं ताईच्या गावी गेल्यानंतर ना ताईच्या मुलीचा फंक्शन आहे आणि आम्ही इथं फायनली आलेलो आहे बघा इथं मग पेट्रोल पंपावरती. आणि तिथं पेट्रोल पंपावरती आलो आणि तेवढी काही गर्दी नव्हती. आणि सकाळी ना आता 9 वाजलेले आहेत, खूप असं थंडी होती तरी बघा शौर्यचं मी इकडं ना पेट्रोल पंपावरती त्याला इथं साईडला उभारलेला आहे. त्याला एक फोटो काढते म्हणलं त्यांना, त्याला फोटो वगैरे आवडत नाही, मीच त्याला फोर्स करत होते फोटो काढते उभारा म्हणून, तरी पण तो नको म्हणला. आणि आम्ही फायनली आता चाललेलो आहे ताईच्या गावी, कारण ताईच्या मुलीचा आहे आज वैष्णवीचा फंक्शन आहे. आणि खूप बघा इकडं ना गावाकडे जाताना ना असं खूप छान वाटतं बरं का. आणि वातावरण पण एकदम असं हवेशीर आहे. आणि मी आता फायनली येऊन पोचलेले आहे ताईच्या गावी, पण येताना जास्तीचं काही शूट केलेलं नाही आहे. आणि इकडे दाजी बसलेले आहेत आणि इकडे ताईचे मुलं आहेत, शौर्य आहे आणि इकडे बघा वहिनी आहे. सगळे बघा इकडे सगळे माझ्या माहेरचे मंडळी आहेत, म्हणजे काकी, मा, वहिनी, आई वगैरे सगळे भरपूर जण आहेत, आत्या वगैरे सगळेच आलेले आहेत. कारण ताईनं सर्वांना सांगितलं आहे फंक्शनला, म्हणून सगळेच हजर होते बरं का. आणि मी शूट काढत होते, इकडे आई पण बसलेली आहे, माझा भाचा पण आलेला आहे बघा रुद्र. आणि रुद्रला खूप असं तहान लागली होती, मग म्हणून आईनं त्याला पाणी वगैरे दिलं, त्याला प्यायला. आल्यानंतर ना तो मला पाहत होता, पण माझ्याकडे तो आलाच नाही बरं का. कारण पहिल्यांदा लहान मुलं कसं करतात, लगेच आपल्याकडे येत नाहीत, एक दिवसानंतर मग आपल्याकडे येत असतात. इकडे सगळे बसले आहेत बघा, माझ्या सगळ्या बहिणी म्हणजे काकाबाबांच्या आम्ही मुली एवढे सगळे आहोत. आणि इकडे साईडला आत्याजनी वगैरे बसलेले आहेत. मी थोडंसं शूट केलं बरं का त्यांचा. आणि खरंच असं माहेरचे लोक आल्यानंतर ना आपल्याला खूप असा आनंद होतोय बरं का. आणि खरंच आपल्याला असं एक आपले आहेत कोणीतरी असं वाटतं असतं मनामध्ये. आणि हे आहेत माझे वहिनी, वहिनी पण आलेल्या आहेत फंक्शनसाठी. आणि शौर्य, मी, आम्ही सगळे इकडे बसलेलो आहेत. आणि इकडे बघा पाठीमागे सगळे आम्ही भरपूर असे पाहुणे रावळे होते, म्हणजे आमच्याकडचेच होते, माहेरकडचे बरं का भरपूर असे. पण इकडे ताईकडचे म्हणजे दाजीकडचे जास्तीचे पाहुणे नव्हते, आम्ही जास्तीचे होतो. आणि इकडे बघा वैशू बसलेली आहे, वैष्णवी हिचं फंक्शन आहे. आणि ती इकडे बघा मोबाईलमध्ये वगैरे करत बसलेली आहे, ती पण काहीतरी फोटो वगैरे काढत. मग मी नंतर ना वरती थोडासा वेळ होता म्हटलं थोडंसं तेरेसवर वगैरे जावं तेरेसवरती. आणि इकडे बघा वैष्णवीचा पण ना म्हणजे तिचं पण फोटो वगैरे काढणं चालू आहे. पण ती कसं फोटो काढताना खरंच खूप तिला आवडते बरं का फोटो वगैरे काढायला. खरंच ती खूप क्यूट दिसत होती आणि मलाही छान वाटलं बरं का. आम्ही सगळे एकत्र जमलो आणि सगळ्यांशी अशा गप्पा वगैरे मारून खूप दिवसांनी अशी भेट पण झाली. आणि भेट झाल्यानंतर माहेरच्या माणसाकडे वगैरे सगळ्यांशी कोण का भेटतो आपल्याला, साधं एक आपल्या गावाकडचं एक माणूस जरी गाठ पडला त्यांना आपल्याला खूप आनंद होत असतं बरं का. कारण आपल्याला वाटत असते की आपल्या गावातले असे कोणीतरी भेटले ना मनाला खरंच खूप छान वाटतं आणि एक हुरहुर लागूनच गेलेले असते. आणि मी नंतर इकडं वहिनी आणि वैष्णवीचा आणि इकडे सगळं आमच्या वहिनीचे मुलंही आणि काकाचे मुली वगैरे होते, मी त्यांनाही शूट केला. आणि ते बघा इकडं बाय वगैरे करतायत. आणि इकडं त्या बहिणीचं चाललेलं आहे माझ्या वैष्णवीला विचारणं, म्हणजे ह्या वैष्णवीचंच फंक्शन आहे बरं का. आणि इकडं ताई म्हणजे माझी बहीण तिला आंबुचडा वगैरे घालते आणि तिला हेअरस्टाईल वगैरे सगळं त्या बहिणीनेच केलेलं आहे. आणि आता मस्तपैकी अशी त्याला हेअरस्टाईल करून नंतर साडी वगैरे वेअर करायची होती. पण हे फंक्शन आहे ना, ह्या फंक्शनचं नाव मला म्हणजे आपल्या महाराष्ट्राकडे ना जास्तीचं फंक्शन करत नाहीत आणि कर्नाटका म्हणजे आपल्या सोलापूर भागाकडे हे करतात बरं का थोडंसं हे फंक्शन. आणि ह्या फंक्शनला म्हणजे ह्या कार्यक्रमाला नेमकं ना हुटगिरणी असं म्हणतात, ज्याला कोणाला ना मराठीमध्ये हा हुटगिरणीला काय म्हणतात ना ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण आमच्याकडे तर ना हा कार्यक्रम केला जात नाही, ह्या ताईच्या गावाकडे आहे बरं का. म्हणून इकडं आम्ही ताईच्या गावी आलेलो आहेत हा कार्यक्रम करण्यासाठी. मग ताई पण पुण्याला राहते, पण प्रॉपर गाव इकडं असल्यामुळे ना सोलापूर जिल्ह्यातच मग इकडं ताई आलेली आहे. आणि इकडं बघा मस्तपैकी अशी वैष्णवी चेअरवर बसलेली आहे. आणि हे कसं मामाने वगैरे ना म्हणजे आजी वगैरे त्याला साडी वगैरे आणतात. आणि हे अगोदर खरंच खूप छान आणि असे सोनं वगैरे आणून ना मुलींना असं छान असं हे केलेलं असतात, म्हणजे हुटगिरणी म्हणतात तिकडं, म्हणजे कन्नडमध्ये याला हुटगिरणी असं म्हणतात म्हणे, असं मला ऐकून आहे. कारण सोलापूर जिल्ह्याकडे थोडंसं कन्नड आणि थोडं मराठी आहे बरं का, तुम्ही समजून घ्या. आणि ज्याला कोणाला माहिती नाही उटगिरणीला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इकडे मस्तपैकी वैष्णवी साडी वगैरे वेअर केली आणि तिला असा दांडा वगैरे बांधला, खूप क्यूट दिसत होती बरं का वैशू. आत्ता आहे ती 11 वर्षाची आणि मस्त अशी दिसत होती. आणि तिला हार वगैरे मस्त असं आणलेलं होतं आईने, म्हणजे मामाने आणायचं असते. छान असं बघा नटलेली आहे आणि छान अशी सजलेली होती.
आणि नंतर बघा हे आमच्या ताईचे जाऊ आणि दीर आहेत, मोठे दीर आणि जाऊबाई, आणि त्यांना पण आयर वगैरे केला. आणि त्यांचं झाल्यानंतर ताईला पण आयर वगैरे केला. आणि शौर्य बघा इकडं बसलेलं आहे. शौर्यला दुपारी झाली ना, शौर्यला झोप येते, कोणत्या का गावी जाऊ दे, आई मला झोप आली, मम्मा मला झोप आली, त्याचं चालूच आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी ना ताईला पण इकडं साडी वगैरे वहिनी इकडे नेसवतात. आमच्या इकडे ना अशी भाऊ दादा आणि वहिनी वगैरे ना नंदांना असे साडी वगैरे नेसवायचे असतात. आणि इकडे बघा ताईला पण साडी वगैरे नेसवली. ही माझी ताई आहे, सेकंड ताई. खरंच खूप छान वाटतं बरं का असं फंक्शनमध्ये वगैरे. आणि हे बघा ताईचं मुलगा आहे आणि त्याला पण आयर वगैरे करतात. आणि दोघं ह्यांनाही मस्तपैकी असे चेअरवर बसून आयर वगैरे केले. आणि इकडे पप्पा बसलेले आहेत, पाहुणे आणलेले आहेत, म्हणजे ताईचे घर म्हणजे दाजींनी आणलेले आहेत कपडे वगैरे इकडं. आणि भाचा माझा रुद्र पण बसलेला आहे. आणि मी वहिनी आम्ही सगळे नंतर मग फंक्शन वगैरे झालं आणि मी वहिनी इकडे सगळे आमच्या आत्या काकूजन सगळे जेवायला बसलो. मस्तपैकी असं जेवण होतं बरं का. आणि सकाळी नाश्त्याला पण उपमा ठेवलेला होता, पण आल्याला आम्ही काही उपमा खाल्लेला नाही. पण मग खरंच खूप छान वाटलं. आणि फंक्शन झालं, आम्ही सगळे आता घरी निघालो. आणि इकडे दाजी पण उभारलेले आहेत, ते म्हणतात शूट करते असं, त्याचं मला चेष्टा वगैरे चाललेलं आहे. इकडे ताई पण उभारलेले आहेत, इकडे आहो आहेत, इकडे सगळ्या माझ्या बहिणी आहेत. आम्ही सगळे एकमेकांना अशी भेट करून निघालेलो आहे. आणि वैष्णवीला वगैरे बायकोला आम्ही आता फायनली निघालो आमच्या घरी. आणि पाठीमागे आहे ताई आणि दाजी, ते पण निघालेले आहेत. आणि आम्ही पण निघालेलो आहे आमच्या गावी. आणि खूप वेळ झाला बरं का फंक्शनला. आणि हा फंक्शन ना 4 वाजताचा असतो, पण आम्ही सकाळी लवकर गेलतो. आणि सकाळी लवकर गेल्यामुळे ना मला खरंच असं छान वाटलं. आणि सगळ्यांना भेटून पण खरंच खूप छान वाटलं. आणि आम्ही सगळी बहिणी आलो होतो बरं का, 7 बहिणी आहोत आम्ही. आणि माझ्या सगळ्या बहिणी आल्या होत्या. आणि एकटीच बहीण आली नव्हती, कारण तिचं लहान बाळ होतं 2 महिन्याचंच, म्हणून ती आली नव्हती. आम्ही 6 बहिणी हजर. आणि इकडे शौर्यचं चाललेलं आहे, अजून बोलणं शौर्यचं काही संपत नाही आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.